नमस्कार, मी होळकर सर. आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आणि आपण भेटलेलो आहेत आपण एका माजी आपल्या विद्यार्थ्याला, ज्याचं नाव आहे वेदांत हिवाळे. <clears throat> Vedanta आणि हा वेदांतचा भाऊ आहे. काय नाव तुझं?
सर्वज्ञ.
सर्वज्ञ. तर वेदांत आता आपल्याकडे पाचवीला जालन्याला हॉस्टेलला होता आणि तो आता आठवीच्या वर्गात गेलेला आहे आणि हा सर्वज्ञ मात्र आता पाचवीला आलेला आहे. कोणत्या शाळेमध्ये आहे सर्वज्ञ तू?
Holy Child English School.
Holy Child English School. आणि तू?
MIT VGS.
MIT VGS. बरं, आपण पाहू शकता वेदांतचं घर पाहू शकता. त्यांच्या आईवडिलांच्या शिक्षणामध्ये खूप इंटरेस्ट आहे. बघा, आपण घर दाखवा एकदा आम्हाला. हा, हे पहा, एकाच रूममध्ये आणि आई वडील भाजीपाला विकून मुलांना शिकवण्याचे, मोठं करण्याचे स्वप्न पाहतात. वेदांतच्या आई आहेत ह्या. हा, आणि एक मिनिट बाकी हे बघा या बाजूला, आणि हे आहेत वेदांतचे पप्पा. नमस्कार सर. नमस्कार. तर बघा आपण वेदांत, आता तू आपल्याकडे मिशन नवोदय अकॅडमीत होता, तर तुला काय वाटतं, बदल झाला का तुझ्यामध्ये?
पहिले मला मॅथ्स आणि इंग्लिश खूप अवघड जायचं, पण मी मिशन नवोदय अकॅडमीमध्ये होतो तर मी इंग्लिश चूज केली होती लँग्वेज नवोदयाच्या एक्झामसाठी. तर मला आता इंग्लिश आणि मॅथ्स खूप सोपं जातं.
बरं, तुला नवोदय सिलेक्शन झालं का?
नाही.
मग नाही सिलेक्शन झालं, मग तुला फायदा काय झाला क्लासचा आपल्या?
आता मी ॲडव्हान्स शिकलो. आता जेवढं मला पाचवीत शिकवलं होतं ते आता आमच्या स्कूलमध्ये सातवी आठवीत शिकवतात आणि
त्यामध्ये तू टॉपर आहे असं मी ऐकलं.
हां.
तुझ्यामुळे.
मी आता स्कूलमध्ये, नवीन स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊन मला 3 वर्ष झाले आणि तिन्ही वर्ष मी क्लासमध्ये टॉप केलेलं आहे.
हो का?
आणि क्लासमुळे मला एवढा फायदा झाला की मी कोणते पण इंग्लिश वाक्य समजून घेऊ शकतो.
ओके. बरं, आता तुझं सर्वज्ञ, तू पाचवीला आहेस ना?
हां.
तर तुला नवोदयच्या क्लासला यायचंय का?
हां.
अच्छा. बरं, तू कोणत्या शाळेमध्ये?
मी होली चाइल्ड इंग्लिश स्कूलमध्ये.
बरं, मग तुला असं तक्रार केली मम्मीने तुझ्या की अक्षर तू गडबडीत काढतो, घाण काढतो, आहे का असं?
हां.
का बरं, काय कारण आहे?
सर, ते स्पीडमध्ये लिहिल्यावर अक्षर घाण निघतं आणि हळूहळू लिहिल्यावर खूप छान निघतं.
बरं, मग तुम्हाला आपल्याला स्पीडमध्ये लिहायची आवश्यकता नाही आहे, हळू लिहायचं, अक्षर सुधारून घ्यायचं है ना?
हो.
बरं बरं, आता तुम्ही बसा. आता आपण हां, नमस्कार ताई.
नमस्कार.
तुम्ही तुमचं मूळ गाव कोणतं?
माझा कारंजा तालुका आहे, वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्यात कारंजा.
कारंजा तालुका.
आणि तुम्ही इकडे कधीपासून आल्या बरं?
2006 पासून.
2006?
हो.
आल्यापासून याच घरात राहताय?
हो, आल्यापासून याच घरात.
पहिले दुसरी रूम होती आमची.
म्हणजे 2-3 महिने होती स्टार्टिंगला, नंतर हीच.
मग या रूमला किती वर्ष झाले?
आता 16 वर्ष.
16 वर्ष झाले.
हो.
बापरे, बघा अतिशय छान सुखी संसार आणि त्यामध्ये दोन मुलं जे की मोठी मोठी स्वप्न पाहतात. काय व्हायचं बाळा तुला?
I want to become military man, soldier.
Soldier?
General, general.
अच्छा अच्छा, अधिकारी व्हायचं आर्मीमध्ये.
General.
तुला?
I want to become scientist.
Scientist व्हायचं, मग खूप अभ्यास करावा लागेल.
हो.
वा, छान. बरं, आता तुम्ही काय व्यवसाय करता बरं? मग काय स्वप्न घेऊन आले होते या शहरामध्ये?
हेच का बुवा म्हणजे इथं ते माझे मामा होते पहिले कंपनीमध्ये, त्यांच्यासोबत इथं आलो मी.
इथं का आले? बर.
पहिले कंपनीमध्ये जॉब केला इथं 4-5 वर्ष.
हां.
नंतर ते कंपनी बंद पडली. तर मग ते मामा गावाकडे गेले, मग मी इथंच स्थायिक झालो समजा.
बर.
हां.
आणि मग तुम्हाला मुलांकडून काय अपेक्षा, तुम्ही काय स्वप्न पाहता सांगा.
काहीच नाही की आपण जी परिस्थिती काढतोय ही आपल्या मुलांना म्हणजे आता भविष्यात तर महागाई तर वाढलेलीच आहे आणि हे असे दिवस पुढं काढणं कठीण आहे.
हं. हो. हो.
मग जर ते त्यांच्या पायावर उभे राहिले तर आपल्याला त्यांना चांगले संस्कार देणं आणि त्यांनी काहीतरी स्ट्रगल केलं पाहिजे, स्वतःला दुसऱ्याच्या समोर झुकवलं नाही पाहिजे.
हं. बर. मग बर, आता तुम्ही काय कोणता व्यवसाय करता?
मी भाजीपाल्याचा व्यवसाय करतो.
भाजीपाल्याचा व्यवसाय करता.
हं.
बर बर बर. म्हणजे भाजीपाला विकून तुम्ही मुलांना मोठं करण्याचे स्वप्न पाहताय ना?
हां. हं, हं.
बरं, मग आता तुम्ही कुठून भाजीपाला आणता बरं?
आम्ही मोठ्या मंडीतून, जाधव मंडीतून,
आणि इथे कुठं दुकान लावता, गाडा?
आपल्या विठ्ठल चौकमध्ये.
विठ्ठल चौकमध्ये. बरं, काय चांगले येतात पैसे काही दिवसभरातून?
हो हो.
बरं आहे समजा, म्हणजे आपल्याला काही इतर खर्च नाही ना, काही शौक पण नाही, काही नाही. त्याच पैशामध्ये समजा आपलं घर भाडं, किराणा, मुलाचं शिक्षण.
काही नाही. आणि मुलाचं शिक्षण, म्हणजे मुलांसाठी तुम्ही हे खटाटोप.
हां, मुलाचं शिक्षणासाठी. बाकी वेस्टेज खर्च नाही ना आपलं काहीच.
मग तुम्हाला असं नाही वाटलं का पोरांचं शिक्षण साधं देऊ आणि आपलं घर बांधू?
नाही, कारण तर ते जर चांगल्या पोस्टवर लागले,
नाही ना, म्हणजे त्याचं जर समजा भविष्य चांगलं गेलं,
हा हा.
त्यांनी जर काही केलं तर ते घर काय बंगला एका दिवसात घेतील. म्हणजे आमचं म्हातारपण ते सुखात काढतील.
अच्छा.
त्याचं फ्युचर जर चांगलं गेलं तर आमचं फ्युचर चांगलं जाईल ना, ब्राईट जाईल ना पुढे.
हा. म्हणजे तुम्ही एवढ्या त्रासामधून स्वतःला अशाच घरात ठेवून
हा,
हां.
मुलांना इंग्लिश स्कूलचं आणि ते टॉपच्या इंग्लिश स्कूलमध्ये शिकवताय.
हो ना.
CBSE दोघं.
म्हणजे कसं आपलं जीवन असंच गेलं का नाही, त्याच्यामुळे मुलांचं जर समजा चांगलं ब्राईट फ्युचर झालं तर त्याच्या मागं मग आपलं फ्युचर चांगलं राहील ना.
हम्म. हो.
त्याच्यामुळे मुलांचं म्हणजे मेन बेसिक म्हणजे फाउंडेशन महत्त्वाचं आहे ना समजा.
हम्म. बरोबर.
मूळ पाया जर त्याचा मजबूत असला तर पुढे मग ते काही करू शकते पुढे, म्हणजे मेडिकलला, इंजिनिअरिंगला कुठे समजा ॲडमिशन घेऊ शकते.
नक्की जातील ते मुलं, मोठे अधिकारी बनतील. आज मुलाखत इथं घेण्यामागचं कारणच हे की हे जे दोन मुलं आहेत गोड, हे उद्या काही मोठे अधिकारी होतील आणि त्यांची पायाभरणी आपण आज ही मुलाखतीद्वारे घेतली. या मुलाखतीमधून आपल्याला मुलांना हे आईबाबा म्हणजे आज खरं म्हणजे आम्हाला आदर्श आहे तुमच्या दोघांचा की आज औरंगाबादसारख्या, संभाजीनगरसारख्या शहरामध्ये तुम्ही एवढे कष्ट करून आज एवढ्या घरात, साध्या घरात राहून तुमचे एवढे छान विचार आहेत आणि मुलांसाठी तुम्ही सगळं आयुष्य तुमचं पणाला लावताय.
हं. हं. हं.
खरं म्हणजे आता बोलता बोलता म्हटले की तुम्ही आजारी पण असताय ना?
हो.
काय त्रास आहे बरं सध्या तुम्हाला?
माझ्या पायात, दोन्ही पायात आणि कमरेत गॅप आहे.
गॅप आहे.
हो
आणि तुम्ही आता बोलले की मी आता 5-6 वर्ष काम करू शकतो.
हो, जास्तीत जास्त 5 वर्ष सांगितलं, आयुष्य पण 5 किंवा 10 वर्ष सांगितलं.
बापरे, म्हणजे बघा, तर अशा अवस्थेमध्ये वेदांत बघ बाळा, तुझे मम्मी तुला तुमच्यासाठी एवढं करते, त्याची जाणीव ठेवायची बेटा आणि खूप अभ्यास करायचा आणि आईला आता आराम द्यायचा. भाजीपाला विकून त्या शिकवत्या का नाही तुम्हाला? किती संघर्ष माहिती आहे? पहाटे कितीला उठता बरं तुम्ही?
5 वाजता.
5 वाजता यांचा दिवस सुरू होतो. 5 वाजता तुम्ही एक दिवस जाऊन पाहिलं त्यांच्यासोबत? 5 वाजता किती स्ट्रगल आहे तिथं, ते सगळ्यांच्या बोली करून ते भाजी.